तहे दिल से शुक्रगुजार है कि आप लोग आए. सर्वांना मनापासून धन्यवाद. सर्वांनी आलेले त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. जोरदार तालियों से स्वागत करें हमारे विधायक, कार्यसम्राट दमदार आमदार विधायक दिलीप लांडे मामा का आगमन हो चुका है. हेलो, हमारे सभी के लाडके दमदार आमदार.
आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, ज्यांच्याकडे शक्य आहे त्यांनी शैलेश निंबाळकर आपलं नाव द्यायचे की आम्ही दिलीप मामासाठी आम्ही दिलीप मामासाठी आमच्या आणि आमच्या कुटुंबाचा वेळ देऊन आम्ही रोज सकाळ असो या संध्याकाळी असो प्रचारासाठी दिलीप मामाला आशीर्वाद देण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर फिरण्यासाठी आम्ही या पद्धतीने फिरायला तयार आहोत. अशा पद्धतीने ज्यांच्याकडे वेळ असेल, पुरुषांकडे असेल, महिलांकडे असेल, त्यांनी आपलं नाव शैलेश निंबाळकरकडे द्यावं. आणि आपण या महिन्यापासून काही विभागात प्रचाराला सुरुवात झालीच आहे. आपल्या विभागामध्ये तशा पद्धतीने आपण प्रचाराला सुरुवात करतोय. निवडणूक कधी येईल ते आपण नंतर बघू. तत्पूर्वी आपल्या सर्व लोकांना भेटून त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या मनामध्ये एखादी शंका कुशंका असेल तर काढून टाकण्यासाठी तुम्ही आत्तापासूनच त्या ठिकाणी फिरायला सुरुवात करा. असाच आपला आशीर्वाद कायम माझ्या डोक्यावरती राहो आणि तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या विश्वासाने, तुमच्या सहकार्याने तुमच्या आणि तुमच्या परिवाराची सेवा करण्याचं काम माझ्या हातून घडो एवढंच परमेश्वरचरणी आणि तुमच्या चरणी नतमस्तक प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीची जिम्मेदारी तुमच्यावरती आहे. तुमच्या विभागातून मागच्या वेळे साडेचार हजाराचा लॉस आहे, ते भरून काढायची जिम्मेदारी तुमची आहे.
ती भरून काढायची जिम्मेदारी तुमची आहे. तुमच्या विभागामध्ये जी कामं करणं करायला पाहिजे होती ती केलेली आहेत. लोकांचा मान सन्मान ठेवायला पाहिजे तो ठेवलेला आहे. तो कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही प्रांताचा असो, कुठल्याही भागातला असो, कुठल्याही पक्षाचा असो, त्यांचा सन्मान करायचं काम तुमच्या दिलीप मामाने केलेलं आहे. म्हणून माझ्या आशीर्वादात माता भगिनी बंधूंनो, जे शक्य झालं नव्हतं ते तीन वर्षामध्ये शक्य मी तुमच्या करून समोर ठेवलेलं आहे. या संपूर्ण चांदिवलीमध्ये आपल्या हिंदू धर्माचे सत्तावीस मंदिर बांधणारा हा तुमचा दिलीप मामा आहे. सत्तावीस मंदिर ज्या ज्या लोकांनी सांगितलं त्या त्या ठिकाणी आपले धार्मिक स्थळ बांधून द्यायचं काम पूर्ण केलेलं आहे. बालवाडी सांगितलं, बालवाडी बांधून द्यायचं काम पूर्ण केलेलं आहे. एखाद्या सोसायटीचं ऑफिस असेल त्या ठिकाणी बांधून द्यायचं काम केलेलं आहे. एखाद्याचं जिम असेल, व्यायामशाळा असेल, ती व्यायामशाळा बांधून द्यायचं काम पूर्ण केलेलं आहे. मुस्लिम समाजाचे मस्जिद असेल, मदरसा असेल, तेही बांधून द्यायचं काम पूर्ण केलेलं आहे. बुद्धविहार बांधायचे असतील तेही नऊ बुद्धविहार बांधून दिलेले आहे. दोन चर्च बांधून दिलेले आहे. त्यामुळे तुमच्या दिलीप मामाने कुठल्याही समाजाचा अपमान नाही केला, सन्मान केलेला आहे आणि त्यांच्या समाजाचे प्रार्थना स्थळ ही चांगली बनवून द्यायचं काम तुमच्या दिलीप मामाने या तीन वर्षामध्ये पूर्ण करून दिलेलं आहे. तीन वर्षामध्ये पूर्ण करून दिले. बाजूला या ठिकाणी तानाजीनगरला गणपतीचं मंदिर आहे, तिथं शेड बांधून पाहिजे होतं ते दिलेलं आहे. धनगर समाजाची व्यायामशाळा होती ती बांधून दिलेली आहे. शांतीनगरला शंकराचं मंदिर होतं ते बांधून दिलेलं आहे. शांतीनगरला बुद्धविहार होतं ते बांधून दिलेलं आहे. जरीमरीमध्ये बाजीवाला मैदानला गणपतीचं शेड होतं ते बांधून दिलेलं आहे. जरीमरीमध्ये शंकर मंदिराचं काम होतं ते करून दिलेलं आहे. अजून एक शंकर मंदिराचं काम सुरू आहे. आता तुमच्या बाजूला यादवनगरला शंकर मंदिराचं आणि श्रीकृष्ण मंदिराचं काम सुरू आहे. असे अनेक मंदिर असतील, अनेक बुद्धविहार असतील, अनेक मदरसा असतील या मस्जिद असेल, ज्या लोकांनी विश्वासाने तुमच्या दिलीप मामाला सेवा करायची संधी दिली त्या ठिकाणी ही कामं पूर्ण केलेली आहेत. ही कामं पूर्ण करून दिलेली आहेत. आता तुमची जिम्मेदारी आहे, तुम्ही ताट मानेने जा, पुढे तुम्हाला झुकायला लागणार नाहीये. कुठल्याही चाळीत असं कोण बोर्ड दाखवू शकत नाहीये की आपके दिलीप मामा ने पाच साल में क्या काम किया.
पुऱ्या वीस वर्षात जे झालं नव्हतं ते सर्वात चांगला रस्ता हा कुर्ला अंधेरी तुम्हाला एक सप्टेंबरला दाखवतो. याला रस्ता बोलतात. हा रस्ता आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा रस्ता आहे. आपल्या देशाच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा रस्ता छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ या नावाप्रमाणे चांगला बनवून द्यायचं काम त्या ठिकाणी करतोय. काम त्या ठिकाणी पूर्ण करून देतोय. एक महाराष्ट्राची शान असली पाहिजे आणि म्हणून काजूपाड्यातलं छत्रपती शिवाजी महाराज मैदान हे महाराजांचा जसा शनिवारवाडा होता अशाच पद्धतीने शनिवारवाड्यासारखं त्या ठिकाणी दिसणारं छत्रपती शिवाजी महाराज मैदान बनवायचं काम सुरू झालेलं आहे. या महिन्यात मी पूर्ण करून तुमच्या समोर ते दाखवतो. थोडीशी संधी मिळाली तर याच बाजूला शिवसेनेचं ऑफिस बांधलं. ऑफिस बांधत असताना या मुंबई शहरामध्ये पहिलं असं कार्यालय आहे, पहिली अशी शिवसेनेची शाखा आहे की त्याच्यावरती आपल्या महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून असं काम करण्यासाठी पुन्हा एकदा ताकदीने जिद्दीने आपण प्रचार करावा, मेहनत करावी आणि लोकांचा विश्वास संपादन करून त्यांचा आशीर्वाद धनुष्यबाणाचं बटन दाबून दिलीप मामाच्या डोक्यावर ठेवण्यासाठी आपण सर्वांनी हात जोडावे, विनंती करावी, एवढीच या ठिकाणी आपल्याला अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. दिलीप मामा, सबकी यही पुकार, फिर एक बार दिलीप मामा आमदार. हमारे सभी बुजुर्गों की यही पुकार, दिलीप मामा फिर एक बार आमदार. जो लोग का सत्कार होगा वो सीधा खाना खा के जाए, ऐसा मामा का आदेश है. जेवून जायचं आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. ज्याचा सत्कार झाला की मामांचा आदेश आहे असा की जेवून जायचं आहे. आणि सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, धनुष्यबाण आपले मामांची निशाणी, आपली निशाणी धनुष्यबाण आहे. एक मिनिट,
हॅलो.
त्याच्यावरून आठवण आली, आपल्याकडं आधार कार्ड तुमच्या सेवेसाठी आहे. ज्यांना कुणाला लागत असेल, ज्यांना कुणाची गरज असेल, या ठिकाणी महिलांनी पण बघून घ्या. सर पाठीमागे खाली बस. आधार कार्ड अशा पद्धतीने कुणाला लागली असे नाहीये, ते वेगळे आहे, ते आपले गावचे आणलेले आहे. आधार कार्ड जर कुणाला लागली तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला आपल्या शाखेमध्ये काजूपाडा घरी आहे, कुणी या आणि आपल्याला पाहिजे त्याने घेऊन जा. आपल्याला कुणाला चष्मा लागला, डोळ्याचं ऑपरेशन असेल तर कुणीही त्या ठिकाणी फक्त नाव नोंदणी करा, ते संपूर्ण जिम्मेदारी तुमच्या दिलीप मामाने घेतलेली आहे, त्याच्याबद्दल काळजी नसावी. कुठेही ऑपरेशनला जायची गरज नाही आहे, कुठेही चष्मा दुकानात खरेदी करायची गरज नाही आहे. आपण फक्त सांगा, चष्मा आपल्याला आपल्या घरी येईल. आजूबाजूला कुणाला जर एखाद्याला बीपीचा त्रास झाला, बायपास असेल, एन्जिओप्लास्टिक असेल तर कोणीही सांगा. आदरणीय शिंदे साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये, त्यांचं स्वतःचं खाजगी हॉस्पिटल आहे, त्या खाजगी हॉस्पिटलमध्ये एकही रुपया खर्च करायची गरज नाही आहे. त्यांनी एक आपल्याला ॲम्ब्युलन्स दिलेले आहे, त्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आपण घेऊन जाऊ आणि सर्व ऑपरेशन फुकट, एकही रुपया खर्च करायची गरज नाही. अशा पद्धतीची सेवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने सुरू आहे. तीच सेवा तुमच्या आशीर्वादाने तुमच्या चरणावरती राहून तुमचा दिलीप मामा सुरू ठेवलेली आहे. गरज भासली, आजूबाजूला कोणाला लागलं तर सांगा आणि तशाबद्दल त्यांना मदत करा, एवढीच विनंती आहे.
धन्यवाद मामाजी. सर्व वरिष्ठांना विनंती आहे की आपले आजूबाजू जे कोण असेल त्यांना आपली निशाणी, दिलीप मामाची निशाणी धनुष्यबाण हा सांगायचा आहे. आपले रिलेटिव्ह असेल, आपले रिश्तेदार असेल, निशाणी धनुष्यबाण हे लक्षात ठेवायचं आहे. आजपासून आपल्याला कामावर उतरायचं आहे आणि दिलीप मामाला परत एक बार विधानसभेला पाठवायचं आहे. आपले सर्वांचे लाडके दिलीप मामाला परत एक बार धनुष्यबाणचं बटन दाबून त्यांना परत आमदार बनून आमदारकीमध्ये विधानसभामध्ये पाठवायचे आहे. सर्वांची निशाणी धनुष्यबाण आहे, लक्षात ठेवायचे आहे. धनुष्यबाणचं बटन दाबून दिलीप मामाला परत एक बार आमदार बनून विधानसभेला पाठवायचं आहे. सर्वांना आपली सर्वांची निशाणी धनुष्यबाण आहे. आजपासून जोपर्यंत मामा आमदार होत नाही तो लक्षात ठेवायचे आहे आणि सर्वांना सांगायचं आहे की आपली निशाणी धनुष्यबाण आहे. आपली चांदिवलीची विकासाची निशाणी धनुष्यबाण आहे. सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, सर्वांनी लक्षात ठेवायचे आहे की आपली निशाणी धनुष्यबाण.